त्यांना त्यांच्या हिताच योग्य आहे ते करण्याचं आजूबाजू दुसऱ्या संस्था तालुक्यात त्यांचं हिशेष नाही एकंद आपण बघितलं की नंतर आपण आता आपल्या पक्षाचे देखील वीस उमेदवार या असं आहे की पक्ष चालवताना कार्यकर्त्यांची इच्छा आहे आम्हाला इच्छा एकंदरीत इतर वाढताना माहिती इतर त्यांची फार टोकाची भूमिका घ्यायची अजिबात इच्छा नव्हती नाही पण एक विशिष्ट कृषी झाली लोकांना वेळ घ्यायचा दृष्टीकोन ठेवला असता वेळ आली नसते पण ठीक आहे झालं झालं हा पुरता सवार सर प्रश्न आहे आणि त्याच्या निकाल चार दिवसांना आपले मित्र श्रीराव सावले यांनी काल जाहीर सभेमध्ये आरोप बारामती आपण मुख्यमंत्री असताना मी त्यांना म्हटलं होतं की फक्त माळेगावचे कार्यक्षेत्रातील आपण सभासद घेऊन त्यांची इन्व्हेस्टमेंट करू परंतु पवार साहेबांनी सोमेश्वर असेल माळेगाव असेल ती लोक घेतली आणि नव्वद टक्के माळेगावची इन्व्हेस्टमेंट होती काय नक्की या गंग अशी या कार्यक्षेत्रात ऊस आहे त्यांना तिथे तसं घेत एके एकेकाळी वाला होती हा कापसाचा भाग होता आता काफूस इथं राहिला नाही आणि त्यावेळेस शिवजीने काढायची चर्चा त्यावेळी झाली त्या संबंध तालुक्याला वेळ घ्यावं असं लोकांची इच्छा होती पण आम्ही त्याचा अभ्यास केला आणि काफू सक्ष

आणि त्यामुळे आम्ही काही ताण नाहीमध्ये आरोप खूप माहीत नाही मला मी काय इतकं काही बघत नाही या निवडणुकीकडे मी आत्ता चाललं आहे उदय करा परत इथं माझे दुसरे कार्यक्रम आहे या ए आयच्या संबंधित एक आंतरराष्ट्रीय वास्तव उद्या इथं आहे अमेरिकेनं लोक येणार माझं लक्ष आहे त्या बाबतीच्या निर्मिती शिक्षण नाही बी आयच्या बाबतीत आपण बघतो की बी अधिक अधिकचं महत्त्व दिलं जात आहे आणि त्याचं उत्पादन देखील आपण बघितले की बारामतीत याचा कितपत थोडा भविष्यामध्ये उपयोग होऊ शकतो माहिती आहे मला त्याच्यातनं शेतकऱ्यांचे हित साधले जाईल असं वाटतं आणि आजच्या वर्षांसाठी वेगळं तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काल पाषीचा निर्णय घेतला आणि ऊस आणि बाकीची शिकं इथे एर वापरचं धरून त्यांनी पाहिलं केलं याचा अर्थ उत्सुकता असेल म्हणूनच सरकारने हा निर्णय काल घेतलेला आहे देवेंद्र फडणवीसांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी या संबंधीचा निर्णय घेण्याचं धारण दाखवलं आणि देशात पहिल्यांदा हा निर्णय महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेतलेला आहे

तो ट्राई है ना लेकिन เออ ओ